समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील अनेक गावांना चार दिवसात झालेल्या वादळी वारे आणि पावसाचा जोरदार फटका बसला आहे. तर पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं अंबवडे येथील एकाला आपले प्राण गमवावे लागले आहेत. अचानक आलेल्या या वादळानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. ऊस शेती अक्षरशः जमीनदोस्त झाली असून शेतकऱ्यांच्या मेहनतीवर अक्षरशः पाणी फिरलंय. जोरदार वाऱ्यामुळे शेतातील उभा ऊस आडवा झालाय. काही ठिकाणी पीक उपटून टाकली गेली आहेत. शेतकऱ्यांनी मोठ्या खर्चानं घेतलेल्या पिकावर झालेल्या या आपत्तीनं शेतकरी वर्ग हवालदिल झालाय. तालुक्यातील अनेक भागात वादळी पावसामुळे घरांची कौले उडाली आहेत, झाडं कोसळली आणि वाहतुकीलाही अडथळा निर्माण झालाय. अचानक आलेल्या या वादळामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. शेतकरी मोठ्या प्रमाणावर संकटात सापडला असून शासनानं तातडीने पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी होतीये. आधीच हवामानातील अनिश्चिततेमुळे शेतकरी त्रस्त आहेत आणि आता या वादळानं त्यांच्या चिंतेत भर टाकली आहे. खटाव तालुक्यातील या नैसर्गिक आपत्तीमुळे सर्वसामान्य जनतेतही भीतीचं वातावरण आहे. दरम्यान शनिवारी सायंकाळी येरळा नदीच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं गोरेगाव येथील पुलावरून वाहून गेलेल्या अंबवडे येथील सुरेश रघुनाथ गायकवाड या टेलरिंग व्यावसायिकाचा मृतदेह तिसऱ्या दिवशी कदमवाडी गावच्या हद्दीत आढळून आला. हा मृतदेह शोधण्यासाठी कोल्हापूर येथील एनडीआरएफ पथकासही पाचारण करण्यात आलं होतं. संपूर्ण दिवसभर शोध घेतला तरी या पथकासह पोलिसांना शोध लागला नव्हता. तिसऱ्या दिवशी सकाळी काही ग्रामस्थांना सदरचे प्रेत निदर्शनास आले. त्यांनी प्रशासनास कल्पना देऊन खात्री पटल्यानंतर प्रशासनानं सुस्कारा सोडला. वडूज पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे आणि सहकाऱ्यांनी पंचनामा करून आरोग्य विभागामार्फत शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान खटाव तालुक्यातील अतिवृष्टी बाधितांना तातडीने मदत द्यावी तसेच सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टे.
मे मध्ये जे नुकसान बाधित झालेले होते त्यांना मदत मिळायची प्रोसेस चालू असेल किंवा मिळालेली असेल, पुन्हा त्या शेतकऱ्यांनी स्वखर्चाने काही उभं केलं स्ट्रक्चर आणि पुन्हा या पावसाने त्यांचं खराब झालेलं.
आता जो विषय आहे का? हा. अं, नाही, कसं आता मे मध्ये.
आणि आपले शक्ती दाखवल्याशिवाय हे सरकारला आपण नमू शकणार नाही. रस्त्यावर ठाई ठाई हिंडतात गोगल गाई, जग तुडवी त्यांना पायी, परी नागविषारी फणा काढून डौलाने जायाचा हा न्याय असे जगताचा हा न्याय.
अधिकारी, तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी मिळून एक ठाम निश्चय केलाय. आज जरी आम्ही सविनय पद्धतीनं या तहसीलदारांना निवेदन दिलं आणि आमच्या रास्त मागण्या अतिशय शांततेनं मांडल्या असल्या तरी तात्काळ जर शेतकऱ्याला तालुक्यातील मदत नाही मिळाली तर मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा हा मावळा घरामध्ये शांत बसणार नाही. रस्त्यावर उतरून आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यासाठी प्रशासनानं भाग पाडू नये. शेतकरी एकजुटीचा एकच गट्टे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. अरे कोण म्हणतोय देत नाही. अनिल भाऊ, तुम आगे बढ़ो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घाडगे आणि आकाश यादव, पुसेगाव/अंबवडे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.